viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे सेव टोमॅटोची भाजी करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतले, त्यातच जिरं मोहरी टाकूया. त्यातच बारीक चिरलेला 2 कांदा आहेत ते सुद्धा टाकूया. एक हिरवी मिरचीसुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच अर्धा चमचा हिंग टाकूया आणि आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच 2 टोमॅटो आहे ते बारीक चिरून घेतलेले आहे ते सुद्धा टाकूया. टोमॅटो गीर होईपर्यंत भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकूया. आता व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. त्यात 2 ग्लास जेवढं पाणी ओतूया. आता पाण्याला छानपैकी उकळी आली की मग शेव टाकणार आहे आणि गॅस बंद करून टाकायचा. शेव टाकून 5 मिनटं झाकण ठेवायचं. तर रेडी झाली आपली सेव टोमॅटोची भाजी. एकदा ट्राय करून बघा सेव टोमॅटोची भाजी.